श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या अकरा सूत्री उपक्रमांमधील राष्ट्रीय कार्य, आपत्कालीन मदत आणि श्रमदान हा दहावा उपक्रम राष्ट्रनिष्ठा आणि सकारात्मक सामाजिक कृती याला समर्पित आहे. दहा. राष्ट्रीय कार्य, आपत्कालीन मदत आणि श्रमदान हा उपक्रम सेवा मार्गाच्या प्रपंचात परमार्थ या तत्वज्ञानाची पूर्तता करतो. सेवा मार्गात स्वामी भक्तांना केवळ वैयक्तिक आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही, तर राष्ट्र आणि समाजासाठी सक्रिय योगदान देण्यासाठी प्रेरित केले जाते. एक. राष्ट्रीय कार्य आणि राष्ट्रनिष्ठा, नॅशनल सर्व्हिस. राष्ट्रीय उत्सव, प्रजासत्ताक दिन जानेवारी सव्वीस आणि स्वातंत्र्य दिन ऑगस्ट पंधरा यांसारखे राष्ट्रीय सण सेवा केंद्रांमध्ये आणि गुरुपीठात मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. समाज प्रबोधन, भारतीय संविधान, राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेतील एकता यांसारख्या विषयांवर सेवाकऱ्यांमध्ये आणि समाजात जागरूकता निर्माण केली जाते. सीमेवरील जवानांना आधार, सेवा मार्गाद्वारे नैसर्गिक आपत्ती तसेच सीमावर्ती भागात देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या कुटुंबांना आर्थिक व भावनिक आधार देण्यासाठी उपक्रम राबवले जातात. दोन. आपत्कालीन मदत, डिझास्टर रिलीफ. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या वेळी गरजूंना त्वरित मदत पुरवणे हे या उपक्रमाचे महत्त्वाचे अंग आहे. त्वरित प्रतिसाद, पूर, भूकंप, दुष्काळ, अतिवृष्टी किंवा साथीचे रोग, उदा. कोविड वजा एकोणीस यांसारख्या संकटांच्या वेळी सेवाकरी त्वरित मदतीसाठी धावून जातात. मदतीचे स्वरूप, अन्न आणि निवारा, अन्नधान्य, तयार भोजन, पिण्याचे पाणी आणि निवारा, शेल्टर पुरवणे. वैद्यकीय मदत, आरोग्य सेवा, जसा आपण उपक्रम तीन मध्ये पाहिले, आणि औषधे पुरवण्यासाठी मदत पथके पाठवणे. पुनर्वसन, आपत्तीनंतर बाधित झालेल्या लोकांना पुन्हा उभे राहण्यासाठी आर्थिक आणि भावनिक आधार देणे. तीन. श्रमदान, व्हॉलंटरी फिजिकल लेबर. शारीरिक श्रम करणे आणि निस्वार्थपणे समाजासाठी वेळ देणे हे श्रमदानाचे मूळ आहे. सार्वजनिक कामे, सेवा केंद्रांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी किंवा शासकीय प्रकल्पांमध्ये बांधकाम, स्वच्छता, दुरुस्ती यांसारख्या कामांसाठी सेवाकरी स्वेच्छेने श्रमदान करतात. जलसंधारण, जलसंवर्धनाच्या कामांमध्ये, उदा. गावतलाव, विहिरी आणि नदीपात्राची स्वच्छता व खोलीकरण, मोठ्या प्रमाणात श्रमदान केले जाते. शेतकऱ्यांना मदत, शेतीत मजुरांची कमतरता असताना सेवाकरी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या शेतीत निःशुल्क श्रमदान करतात. हा उपक्रम का महत्त्वाचा आहे? या उपक्रमातून वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग माझे कुटुंब आहे, ही भावना वाढीस लागते. निस्वार्थ सेवा आणि राष्ट्रप्रेम हे अध्यात्माचेच भाग आहेत, हे या उपक्रमाद्वारे सिद्ध होते. यामुळे सेवाकऱ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना वाढते.